santosh deshmukh हत्या प्रकरणातील आरोपींसोबत कोठडीत नेमकं काय सुरू आहे असा प्रश्न अनेकांना पडलाय. हत्येमागचं नेमकं मुख्य कारण काय आहे? खंडणी आणि हत्येचा परस्पर संबंध आहे का? आणि जर असेल तर खंडणीचे धागेदोरे कुठपर्यंत आहेत याविषयी ठोस माहिती अद्यापही पोलीस तपासात समोर आलेली नाहीये. त्यात आता कोठडीत असलेल्या आरोपींबाबत बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी मोठी मागणी केली आहे. ते काय म्हणाले ते ऐका.
नाही, आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना भेटायला बोलवलेलं, त्याच्यामुळे ते भेटायला गेले असतील. ते आणि मुख्यमंत्र्यांना न्याय मागतील आणि मुख्यमंत्री न्याय देतील अशी अपेक्षा करूयात. नाही, राज्यपाल महोदयांची आम्ही काल भेट घेतली. सर्वपक्षीय आमचे संभाजीराजे नेतृत्व केलं आणि त्यांनी आम्हाला सर्वांना बोलवलेलं की ते बोलले की आपण सर्वजण सर्वपक्षीय जाऊन भेट घेऊयात आणि त्याच्यामध्ये याची जी मारेकरी त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांना फाशी झाली पाहिजे, ह्याच्यात जे मास्टर माइंड आहे तो त्याच्यात ॲड झाला पाहिजे, हे सर्व मागणी आम्ही केलेल्या आहेत. नाही, हे होत नाही हीच आमचं दुर्दैव आहे ना. आम्ही बोलतोय की आता ही 6 तारखेला झालं, 6 तारखेची सुरुवात तिथून झाली, 9 तारखेला डायरेक्ट मर्डर झाला, पण त्याची जी प्राथमिकदर्शी जेवढ्यावर आरोप दाखल केला आहे ते सुद्धा आणखी एक आरोपी त्याच्यात फरार आहे, ते सापडत नाही आहे. मग SIT नेमली म्हणतात, CIDकडे तपास आहे, CID करते काय, कोण करते काय, आणखी कुणी कुणाचे मोबाईल सापडले नाही म्हणतात. मग मोबाईल कुठे गेले, तर मोबाईल जर गेले तर यांचे मग आरोपीला तुम्ही PCR घेता कशाला, कुठल्या तपासासाठी PCR पाहिजे? मग PCR घेता तर त्या PCRमध्ये त्याचे जी काय डिटेल्स पाहिजे तुम्हाला एवढ्या दिवसात 15-15 20-20 दिवस का मिळत नाही आहे? नाही मिळत तर मग त्यांनी कुठं मोबाईल ठेवला, कुठं कुठं गेलता, जे आरोप घडला तेव्हापासून तो आरोपी कुठं होता याची जर माहिती काढली पोलिसांनी खरे तर एक दिवसात 2 दिवसात होईल राव. नाहीच झालं तर मग आरोपी जर ह्यांना खरंच खरं सांगत नसले तर द्या जनतेकडं, जनता काढीन आता त्यांच्याकडून हुडकून. नाही नाही नाही, आता त्यांचा तो अंतर्गत विषय आहे की त्यांची बैठक काय झाली आणि कशासाठी झाली, ते का भेटले, ह्याच्यावर मी कसं भाष्य करून मला कसं माहीत असेल, त्याच्यामुळं मला काही त्याच्यातली माहिती नाही. ज्यावेळेस मला कोणी सांगेल अजितदादा किंवा धनंजय मुंडे साहेब की आमच्या बैठकीत असं झालं, त्यावेळेस मी तुम्हाला सांगतो.
पण तुमची भूमिका नाही.
नाही, माझी भूमिका एकच आहे की मारेकऱ्याला फाशी झाली पाहिजे आणि याचा मास्टर माइंड याच्यात येऊन सर्वांना शिक्षा झाली पाहिजे.
तर आणखीन या प्रकरणात तपास वेगाने होत नसेल तर आरोपींची पोलीस कोठडी कशाला घेता असा प्रश्न बजरंग सोनवणे यांनी उपस्थित केलाय. त्यासोबतच आरोपी जर प्रशासनाला खरं सांगत नसतील तर त्यांना जनतेकडे द्या अशी मागणी करत सोनवणे यांनी संताप व्यक्त केलाय. आज santosh deshmukh यांचं कुटुंबीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहे. या भेटीकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आता फडणवीस देशमुख कुटुंबियांना काय आश्वासन देतात, तपासाचा वेग वाढतो का आणि आरोपींकडून काही ठोस माहिती समोर येते का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच या प्रकरणात पोलिसांचा सुरू असलेला तपास याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.